राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा.
आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की मोठ्या देवीचं दर्शन पण बंद झालं. कोणीतरी पुढाकार घ्यावा. दाते सर, तुम्ही तरी मोठ्याला न्या. आमच्या भगिनी फसल्या. लोकांना वाटलं आयुष्यभर मोठ्याला जायला मिळेल, पण शिष्पे झाला आणि मोठा बंद झालं. याचं मूळ कुठं आहे हे सांगायला जनतेला वेळ लागणार नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्या पुराव्यानिशी की कोण सूत्रधार आहे, कोण मुख्य आरोपी आहे, हा मुख्य आरोपी आरोप दाखल झाल्यानंतर दिल्लीमध्ये कोणाबरोबर गेला, कोणाकडे गेला, कोणाच्या घरावर गेला, हे सगळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पुराव्यानिशी सिद्ध करून एका एकाचे कपडे काढल्याशिवाय थांबणार नाही. या ahilyanagarच्या जिल्ह्याच्या जनतेला कळायला पाहिजे की चोर कोण आहे. या ahilyanagarच्या जनतेला कळायला पाहिजे की आमच्या घरामध्ये दरोडा कुणी टाकला. तुम्ही काळजी करू नका. जे ज्या लोकांनी तुमच्या घरावर दरोडा टाकलाय पुढच्या सहा महिन्यामध्ये सगळे आतमध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. आज विजयदशमीच्या निमित्ताने आपण रावण दहन करणार आहोत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्णच्या पूर्ण लंका दहन केल्याशिवाय आपण थांबणार नाही. हा शब्द तुम्हाला या ठिकाणी विजूभाऊच्या माध्यमातून देतो. परत एकदा सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, partywear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा ahilyanagar. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.